कवितेचे नाव आहे फुले शाहू आंबेडकर. या कवितेत त्यांचे आचार विचार आणि त्यांच्या कार्याचे कवितारूपी वर्णन केले आहे. ढोंग रचुनी डाव साधला रक्त बंबाळ करुनी समाज देशाला त्या त्या काळी कर्मठ लोकांनी. ढोंग रचुनी डाव साधला रक्त बंबाळ करुनी समाज देशाला त्या त्या काळी कर्मठ लोकांनी. विकृत मनदोषाने बांधून ठेवले होते काहींशा बुरसटलेल्या रानटी रूढी परंपरांनी. जन्म तो झाला फुले शाहू आंबेडकर महापुरुषांचा, म्हणून घेऊ आदर्श जीवनाचा. समानतेबिना व्यर्थची जीवन हीच थोर ती शिकवण. सात सत्याची स्वप्न शिवबाचे बुद्ध धम्माचे, उच्च शिक्षण अन्यायाचे करून भक्षण गणले ते महान. एकतेचा कानमंत्र पाळला, अकपटीचा डाव कधी न साधला. एकतेचा कानमंत्र पाळला, अकपटीचा डाव कधी न साधला. ओळखून सामाजिक राजकीय धार्मिक व्यथा पेटून उठला रे माथा. तुम्हीच हो बनूनी आधार, संकटकाळी ना घेतली माघार. तुम्हीच हो बनूनी आधार, संकटकाळी ना घेतली माघार. पेलूनी हो साऱ्यांचा जाच, कुणाची घेतली ना लाच. लाघवी बोल शब्दात धीर थोर ते विचार, म्हणून हो महापुरुष ते होते महान. म्हणून हो महापुरुष ते होते महान. क्षितिजा पल्याड प्रगल्भ अशी दूरदृष्टीसह केली अथक साधना. क्षितिजा पल्याड प्रगल्भ अशी दूरदृष्टीसह केली अथक साधना. भारावून थक्क झालो करतो मानवंदना. बेकार कर्मठ राजकर्त्या त्या काळच्या अफाट समुद्राला उसळल्या होत्या लाटा. बेकार कर्मठ राजकर्त्या त्या काळच्या अफाट समुद्राला उसळल्या होत्या लाटा. अशक्यतेच्या पल्याड कार्य करुनी बेधुंद पेटत्या निखाऱ्यातून तुम्ही सुकर केल्या वाटा. रंजल्या गांजल्या गोरगरिबांचा होता जिव्हाळा, म्हणून काढली शक्तिशाली ज्ञानरूपी शाळा. घेऊन सूत्रे हाती सकल धर्मियांच्या मुक्तीसाठी असे थोर येऊन गेले, बळ देऊन गेले मानवतेसाठी आणि देशासाठी. असे थोर येऊन गेले, बळ देऊन गेले मानवतेसाठी आणि देशासाठी.